आज खजिन्याचा शोध यात्रा या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात उपस्थित असताना मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना हगवणे प्रकरणातील आरोपी नीलेश चव्हाण याला नेपाळच्या सीमेवरून पळून जाताना पोलिसांनी अटक केली असल्याचे स्पष्ट केले. मुख्यमंत्र्यांनी सांगितले, पोलिसांनी नीलेश चव्हाण याला पूर्ण नियोजन करून पकडले आहे. या प्रकरणात कोणताही आरोपी वगळला जाणार नाही. तपास अतिशय काटेकोरपणे पार पडेल आणि कोणत्याही दबावाला परवानगी दिली जाणार नाही. हे विधान हगवणे प्रकरणातील कायदेशीर कारवाईमध्ये पोलीस आणि प्रशासन किती गांभीर्याने काम करत आहे हे दर्शविते. पुढील तपासावरही मुख्यमंत्री यांचे लक्ष असून प्रकरणातील सर्व दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी दिला.
आहे. नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न होता, बॉर्डरवर त्याला पकडलेला आहे. योग्य प्रकारचे इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप पोलिसांनी तयार केला, त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे हा प्रयत्न आमचा असणार आहे.
तर लाडकी बहीण योजनेमध्ये 2600 जण महिला ज्या आहेत त्या सरकारी योजना, सरकारी काम करतात, सरकारी कर्मचारी आहेत.
असं आहे की लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे. माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं आहे. अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देऊ.
जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत. एक जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत जे शस्त्र परवाने दिले गेले हगवणे कुटुंबियाला, त्यात मोठा घोळ जो आहे तो झाला. आज पुन्हा एक बातमी आली की पत्ते बदलले गेले, ते स्वतः मामा आहेत या सगळ्या प्रकरणात, अधिकार देखील काढून घेतले.
असं आहे की अशा प्रकारची तक्रार आलेली आहे, त्या तक्रारीत किती तथ्य आहे हे पाहण्याकरता मी सांगितलेलं आहे. आणि दुसरं, कुठल्याही प्रकारे कोणीही या तपासावर दबाव आणू नये किंवा या तपासात कुठली गडबड करू नये या दृष्टीने काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
तेलंगाना के मुख्यमंत्री कहते हैं कि राहुल गांधी अगर प्रधानमंत्री होते तो पीओके
क्या क्या क्या?
तेलंगाना के मुख्यमंत्री का बयान है कि अगर राहुल गांधी पीएम होते तो पाकिस्तान के दो टुकड़े करके पीओके ले आते. क्या जवाब देंगे उसको आप?
दिन में बयान दिया या रात में दिया?
सर, तुम्ही मुलाखत दिला राज्य आयोगाच्या 6 सदस्यांच्या जागा रिक्त गेल्या वर्षभरापासून, त्या राज्य सरकार कधी भरणार आहे?
नक्की निश्चितपणे लवकरात लवकर भरू.
आणि सर, मुलाखतीमध्ये आपण सरकार
600 पेक्षा जास्त वेपनचे परवानगी दिला आतापर्यंत दिले गेले.
गेले 2 वर्षामध्ये असं आहे की ज्या काही या ठिकाणी वेपनच्या परवानग्या दिलेल्या आहेत निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीचं ची परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल.
सर, तुम्ही म्हणाल तर पुण्यात.
मला.